कोण आले आपल्याकडे? कशामुळं काय कंप्लीट आहे का?
हे कंप्लीट आहे तुमच्याकडे. ते साहेब आता दिल्लीहून आलेत.
हा.
बिनपगारी फुल अधिकारी, दंगल पेटले का साहेब चालले घरी लगेच. हे लग्न आहे आता सासऱ्याचं 40 तारखेला, सासूबाईचं जावळ काय तुम्ही हजर नसल्यामुळे साहेबांना यावं लागलं.
कुठं लग्न आहे?
हे आता हरभऱ्याच्या झाडाखाली मंडप टाकलाय. 14 पोती लाडू केलेत मिठाचे, दगडाच्या बर्फ्या केल्यात. काही वराडांना 14 हेलिकॉप्टर आणलेत, ड्रायव्हर 2 जिवंत आणल्यात.
वराड्यांना काय सोय आहे?
त्याच्यामुळे म्हणलं चला तुमची भेट घेऊन जावा म्हणून साहेब आता दिल्लीहून आलेत. बिनपगारी फुल अधिकारी.
कार्यक्रम, हळदीचा कार्यक्रम, बाकीचे कार्यक्रम
हा, आयतवारच्या हळदी ठेवल्यात, रविवारचं लग्न आणि बुधवारी सारं वराड जेवायला न्यायचं आपल्याला.
तो उपाशीच.
नाही नाही, यंदा मिठाचे लाडू, दगडाच्या बर्फ्या, शेणाचे श्रीखंड, मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे 40 तारखेला.
आणि या साहेबांकडे काय काम?
त्यांनी काल 14 जण सोडून दिले न पिले.
दोघांना सारखेच युनिफॉर्म.
आता ते काय बोलायचं, कालच कालच दिला ना मोदीने.
ते हवालदार
हा, त्याच्यामुळे दिला का?
कलर गेलता ना त्याचा. हा सर, आता हे प्रमोशन वाढलं आता यात.
मग ते नाव नेम प्लेट वगैरे नाही दिलेली.
हो.
ते भिजायला टाकलेला गरम झालं त्यामुळे नाही, त्याच्यामुळं म्हणलं गार होते यार.
<laughs>
असं आहे,
बरोबर.
जिकडे शांत होता तिकडेच म्हणतो बसते ना साहेबांची.
आता हे पावसाचं निघालेत, मग तुम्हाला अशी छत्री काही घेतली नाही तुम्ही?
माझी पावसाच्या खाली असतं,
हा
पावसाच्या पावसाच्या खाली असतं, म्हणजे कार्यक्रम ते पाऊस असतो ना
पावसाच्या खाली
हा हा.
त्याच्यामुळं.
आता हे रस्ता खराब आहे ना, त्याच्यामुळे म्हणलं.
आता हे कसं, आता मी जे आता हे गाडी आणली ना, दिली ना काल मोदीने, त्याच्यामुळं.
हा,
घेऊन जावा म्हणले साहेब, म्हणले तुम्हाला शुभेच्छा.
थांबा, मी आलो. हा. लय लांबून आले ती श्रीगोंद्यावरून. आता दोघांना द्यायचे का एकाकडे द्यायचे, कसं काय?
इकडे इकडे जेवण.
सोबतच आलेले आहेत ना? राहू दे, पावते राहू दे, राहू दे.
हा चला, धन्यवाद.
किती दिलेत ती?
रिश्वत दिली तू.
200.
काय
रिश्वत नाही.
विदाऊट पावती म्हणले,
हे बिनपगारी फोरी लग्नाला आहे रे तुमचा.
विदाऊट पावतीच झालं म्हणलं.
हा चालेल, तुम्हाला कोणी धरलं पकडलं तर आम्हाला फोन करा, आम्ही पळून जाणार. म्हणजे गाड्या वगैरे आणायला जाणार चौकशीला. साहेब
<laughs>
आता तुम्ही वाटकरी पाहिजे तुम्ही तिथे लगेच.
साहेब साहेब
होय.
हा.
त्यांना.
हा, त्यांना नाराज नका करू.
चालेल का, धन्यवाद.
हम्म.
किक सटकते ना, थांबा जरा, त्या लुजर नाही टाकून घ्या एक ते खाली.
कशाला हाणता की इथं उताराने चालू होती लगेच.
नाही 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 म्हणा.
ए, तुम्ही कुठं दुसरे साहेब?
तसे नाही हा. हो या, एक मिनिट या. वडील आलेत, वडील आलेत, वडील.
होय, मस्त गेले.
तिथूनच बसा गाडी हो. असं का? नाही नाही, होत चालतं ते. या ना
तिकडे आहे का गाडी? इकडे आहे, इकडे आहे.
इकडे या.
लायसन आहे का तुम्हाला?
लायसन आता बिल टाकल्या.
RTO आले.
पलीकडून तिकून या समोर.
नाही नाही, RTO नाही.
साहेब आले. आमची गाडी नेता का?
तुमची गाडी नेली असते, पण आता सध्या कसं आहे, जागा शिल्लक नाही, जागा नाही लावायला.
तसं नाही, तसं नाही. हा ऐका, तुम्ही सिव्हिल ड्रेसवर आलेत.
हा. होय.
सिव्हिल नाही,
दोन्ही सर युनिफॉर्म.
युनिफॉर्म.
हा युनिफॉर्मवर आलेत.
होय
मग युनिफॉर्मवर आल्यावर तुमचं लायसन बिसन सगळं दिसतं, नावं दिसतेत, फक्त बदल एक झालाय.
होय. होय.
आमच्या गाड्या तुम्ही अडवता.
होय.
कशामुळे अडवता? तुमच्याकडे हेल्मेट नाही, तुमच्याकडे गाडीचे कागदपत्र आरसे बिरसे काही नाही.
होय. होय.
तर तुमची नंबर प्लेट दिसल्यावर माझी अशी शंका आली तुम्ही हप्ते गोळा करता त्या टायमाला तुमच्या गाडीचं हे नंबर प्लेट दिसत नाही अशी चौकाती.
होय. हम्म.
बंद करा.
हॅलो.
बघा बरं, किक चालू होती का त्याच्यावर?
हा, बोला ना.
आणि त्याला ती एक टाकून घ्या, नाही तर स्वतः लय लागन.
ओके, असेल मग.
किक लागन. बसा बसा याच्यावर.
ठीक आहे. हा. नाही, आतमध्ये असतं नाही पाया. वहिनी, भाऊराव आहे का?
आणि ती बाबा बसले.
भाऊराव, फोन उचल ना सुभाषचा.